मी अमोल हनुमंत भोसले. माझ्या शेतात सकाळी मी धार काढायला आलो. धार काढल्यानंतर वासरू बाहेर बांधलं.
किती वाजता?
सकाळी साधारण सात वाजता आलतो मी धार काढायला.
बर.
धार काढली, ग- गुरं बाहेर बांधली. धार काढल्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर नंतर आलो तर कुठल्या तर वन्य प्राण्यांना हल्ला केलेला माझ्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर पत्रकार आणि वन विभागाला मी कळवलेला आहे आणि ह्याची नुकसान भरपाई मला मिळावी. आता माझी ग- म्हैस धार देणार नाही.
तरी अंदाजे किती किती नुकसान झालं तुमचं?
आता वासरू लहान आहे, नुकसान तर झालंय, पण दुसरी गोष्ट ती म्हैस दूध देणार नाही, ही अडचण मोठी सगळ्यात. आणि असं जर झालं तर काय त्याचा वन्य प्राण्याचा काय तर बंदोबस्त व्हावा. आणि गावा शेजारी आलंय.
पुन्हा पुन्हा कित किती वाजता आल्यावर तुम्हाला हे देण्यात आलं पुन्हा?
हा माझे ही नऊ वाजता आल्यानंतर लक्षात आलं. सात वाजता मी धार काढून गेलतो.
बरं बरं.
आता इथं वा- वस्तीला माझी लहान मुलं आहे, ती माझी फॅमिली राहते आहे शेतात.
बरं बरं.
ही काळजी घ्यावी वन विभागानं.